आम्ही जे काही बोलतो ते करून दाखवतो. आम्ही फार बोलत नाही. पहिली गोष्ट म्हणजे काही लोक फारच बोलतात पण करत काहीच नाही आहेत. पण आम्ही कमी बोलतो आणि काम जास्त करतो, त्यातला एक आमचा नमुना आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की याचा पाठपुरावा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत आहोत आणि त्यानंतर ही जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि त्याच्यानंतर मग ही टाकी झालेली आहे. आज अखेरचा एक महिन्याभरात ही टाकी सुरू होईल अशी अपेक्षा करतो.
अरे बाबा, राजन घोरपडे माझ्यासमोर फक्त हे बघ, हे हात आहे, या नखावरची बोट आहेत ना, नख आहे ना, एवढंच आहे. राजन घोरपडेचं कर्तृत्व या शहरासाठी काहीच नाही. वामन म्हात्रे 32 वर्ष शिवसेनेमध्ये कार्यरत आहे आणि माझ्या आज आमदार खासदारांना लाजवल एवढा निधी मी माझ्या शिफारशीवर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथजी शिंदेसाहेब होते ते आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आणलेला आहे. आणि आज बदलापूरचा जो चेहरा मोहरा बदलताना दिसतो, त्याच्यामुळं मी ज्या सगळी 2014 सालापासून शिवसेनेची एक हाती सत्ता आहे. राजन घोरपडेच्यात हिंमत असेल त्यांनी एका व्यासपीठावर याचं त्यांनी काय या शहरासाठी काम केलं आहे. चोरून नगराध्यक्ष झालेला माणूस आहे, याच्यावर मला जास्त बोलण्याची गरज नाही.